वाटत गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला माय मायमोगाचा योकार बरे सकाळ झालेली असा आणि आज सोमवार असल्या कारण प्रिनेश गेलो शाळेत आणि आज दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत तो पोळी अँड भाजी तो आज हा करता सामके सिंपल जेवण दाळ भात आणि लाल मातची भाजी So, हो लालमाट जो इतको दिसता नी जी कापतली हो लाल मार आणि जेव्हा भाजतली हो कितलो जाता तो पया सो so, आज तुम्ही याची भाजी दाखयता É, tá, então, ó. Pode ser bem, vai, Doe aí, aí, Ah, eu tô, tô. उदक घातले आता आणि आता बाकीचे सामान घालपचे सा, ही विदाऊट ऑइल भाजी आगा एक कानो आणि एक दोन मिरसांगो रफली चॉप केले सय आता फक्त हे मिक्स करे आणि आता हे फक्त जाली भाजी हंगा डाळ जाता हंगा शिताची तयारी आयज एक सिंपल थाली म्हटल्या वेज थाली सामकी आ, सिंपल म्हटल्या घरगुतीच असा तिका लागून सो so, येस yes. तो आता भाजीची तयारी झाली असा फक्त आता ती शिजोव दुपारी आता गॅस खंच खाली ना तेका लागून टाईम लागत शीत जातल्या उपरात ते दवरतले आणि पैया ती भाजी कितली जाता ती दिसता इतकी पण जाता इल्लीशी सो हा आता पैया वादळ ते भय दिसता समको लिटरली भय दिसता असे वारे येतात घेतले असे दिसता पत्रे बी म्हणून गॅस सुद्धा पण कशा जाता तो सो माझे फटाफट जाऊन मार वतले देवा शीट बेकार पाऊस पडता आणि तो खूप भय दिसता त्या खातीर मी पाऊस पडता त्या लागून पाऊस तर सदांच पण आज नी पाऊस मातसो वेगळोच असा म्हटल्या असे वारे मारता आणि वारे असे तसे मारना असे एकदम झोत येते पहा तसे पत्रे बी उडून वतले असे दिसता आय होप माझे जेवण कसले आणि सुद्धा दाखवू शकता तसंच पाऊस वता पण पाऊस खूप मोठा येतो असे केस पण हो सामको वारो येतो असे मधल्या काळात आयल् सेम या सेम भय किंता कारण आमचं हे जे रांची कुडी असा नी त्याच्या वयर माड असा त्याला लागून मला चोड भंय दिसता माड पडलो बी झाल्या दिनेश म्हणतात तसं माड पडना पण वी नेवर नो काय किती जातले म्हणून ज्या प्रकारे वारो येतात आणि ते माड जे हलता नी त्या लागून भंय दिसता सो आता मातस वारो स्टेबल असा मधीच येतो असो एकदम मोठो असो खूप दिसता माझे फक्त आता एकच मोटिव्ह असा की पटापट जेवण कर आणि हंगासून चटकपचे आणि पाऊस नी विचित्र असा अचानक मोठो येता अचानक बारीक येता हॉरेबल हॉरेबल पाऊस असा बाकी काय ना वारो ना, वारो नी की फिनिश फिनिश फिनीश फिनीश लागना सो आमचे पत्रे तितले मजबूत ना की कितें पडले आणि सहन जातले असे सो ताका लागून भय दिसता शीत झालं शीत झालं आता भाजी दौली हा आता ही शिजली की झाले मागी आता ही पया इत वैर आम्ही सामकी भाजी आता मागीर पया ती भाजी कितली जाता ती भाजी तयार असा हे उदक जे तुम्हाला दिसत ते असतलेच मात्री तरी सो तयार लाल मात्ची भाजी सगळी नाही आली पाऊस ठारला आणि तुम्हाला सांगू ना हे तहून इथं हा फा फुडल्यान आले पाऊस गेलो आणि असे पळून कोण म्हणप की हा पाऊस पडलेला बी म्हणून चिल्लो आज उजवाड असा नी असा उजवाडाच लाईट बी घाय लाव या खोलीत चढ करून काळोख सो फायनली माझे जेवण झाले साधे सिंपल जेवण केले आईज आणि आय एम फ्री आता प्रिनेश आयलो की मागीर तिका जेवपा देतले आणि आज पळोवया शाळेतून किती सांगले ते दे ताका मला रोज मजा येता त्याची शाळेचा अभ्यास बी घेवा हो कारण की रोज किती ना किती नवीन त्याच्या वांगडा आवी परत फस्टन बसल्यासारखे दिसतं मला सो येस ही माझी समकी साधी थाळी आगा जी तांबडी भाजी केली ती ही असं दाळ लोणचे शीत आणि दोन रोटी या जेव्हा सो टी टेन जो असा आणि दिस तू लाईट गेल्या त्याला लागून आता बाहेर बसले न भीत असतले आशिले ट्रिनेशी आता भयल्यानंतर बसला अभ्यास करता दिस तू गेल्या लाईट कियाक देव जाणां ये काही खूप मोठे tadi काय खूप होते आणि त्याचा लॅपटॉप मध्ये येणार होणार मला असं लरिक या सडी शांता ईक चलो होम मिनिस्टर पावस आयो आता इतलो वेळ अशिल् त्यांना ना आणि आता दिसतो भीतर पावस आणि पाऊस आयो आणि सध्या दिवस कोणूच वाड्या वेली लोक बाहेर ना, ज्यांची घुमट असा बी ती लायता म्हाका केन्ना जमले जाल्यार घुमट करतले आणि घुमटार असो तुळशी बाहेर लाव मोटो येता पाऊस तर मित्रांनो असो आशिल्लो आयचो ब्लॉग आयचो दीस आय होप तुमकां आयचो ब्लॉग आवडला आसतलो व्हिडिओ आवडला जाल्यार लायक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचेर नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा मेळया फाल्यांच्या ब्लॉगात देव बरें करूं गुड नाईट